हॅलो, नमस्कार. मी सोनल, माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. मी एक गृहिणी आहे आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तर आज मी माझ्या किचनचं deep cleaning करणार आहे आणि तुमच्याशी थोड्या गप्पा पण मारणार आहे. तर काम करता करता कोणाशी तरी गप्पा मारल्या तर काम कधी होतं कळतसुद्धा नाही आणि पटपट पण होतं. तर मी किचन आहे ना पूर्णपणे रिकामं केलं आहे. ॲक्च्युली त्यालाच मला खूप वेळ लागला आणि ते जे सामान होतं ना ते मी दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करून ठेवलं होतं. तर आता फक्त मी क्लिनिंग करणार आहे आणि दिवाळी पण जवळ आली आहे ना, तर त्यासाठी माझं deep cleaning करत आहे मी. तर चॅनल सुरू करण्यामागे माझं एकच कारण होतं, ते म्हणजे सेल्फ मोटिवेशन, म्हणजे थोडं स्वतःला मोटिवेट करण्यासाठी. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, घर सांभाळणं, मुलं सांभाळणं, रोजची कामं करणं, सगळ्यांच्या आवडीनिवडी बघणं, हे सगळं सोपं जरी वाटत असेल ना तरी त्याला मेहनत पण तेवढीच आहे. त्यामुळे कधी कधी मन थकून जातं ना. मग मलाही असंच वाटायचं. मग एक दिवस ठरवलं की काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे ज्या जेणेकरून आपल्याला दररोज काहीतरी मोटिवेशन मिळेल आणि थोडंफार अप्रिसिएशन पण भेटू शकतं. म्हणजे व्हिडिओ चांगले असतील तर, हे पण मला माहीत आहे. तर ना सकाळी उठूनच मी कॅबिनेट वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं होतं, ओटा वगैरे, आणि त्यानंतर अंघोळ वगैरे आटपून नाश्ता वगैरे बनवला. आणि मग हे थोडंसं ना शेगडीवरचं हे राहिलं होतं थोडंफार, तर ते क्लीन करायचं होतं मला, तर म्हणूनच ते क्लीन करायला घेतलं होतं. तर शेगडी वगैरे क्लीन केली आणि माझ्या मुलीसाठी मी पेज वगैरे बनवायला ठेवली होती आणि माझे थोडे कपडे होते ते ते पण मशीनला लावून घेतले आणि जेवण वगैरे, जेवणाचा कुकर लावला. माझी मुलगी आहे राजवी, ती झोपली होती आणि ते म्हटलं झोपली आहे तोपर्यंत जेवण पण आवरून घेऊ, जेवण पण बनवून घेऊ. मग जेवणाचा कुकर वगैरे लावला आणि तिच्यासाठी भोपळ्याची भाजी बनवली होती. आणि माझं थोडं क्लिनिंग बाकी होतं ट्रॉलीचं, तर ते पण मला करायचं होतं.
तर माझ्या या चॅनलवर मी माझं daily routine, travelling vlog, recipe, जेवढ्या मला रेसिपीज येतात त्या सर्व आणि अजून बऱ्याच गोष्टी ज्या मला येतात त्या सर्व मी दाखवण्याचा, शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सुरुवात तर केली आहे, बघूया जमतंय का. तर चला आजसाठी इतकंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay positive. Bye bye.